आपल्या ज्ञान अवगत अवगत करावं असा बहुमूल्य तुम्ही विचार विद्यार्थ्यांसमोर मांडला. यानंतर महाविद्यालयाचे हिंदी विभागाचे प्रमुख मोरे सरांना.
धन्यवाद सर. खरं तर पाहुणे एवढे मोठे आहेत, त्यांना जास्त वेळ खेळून ठेवणं, पण तो दिवस तसा आहे, त्यांनी ते सांगितलं पण आपल्या शब्दात. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई झोले मॅडम, घारे गुरुजी, झोले साहेब, विरकर सर ऑफ लायब्ररी यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला एक लेखक मिळणं हे सुद्धा खूप राहायला पाहिजे दीर्घकाळ. मी जेव्हा ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती जर साजरी झाली तर माझं लक्ष काय असतं, त्यांचं कुठलं तरी एक पुस्तक वाचणं किंवा त्याचं.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.